नमस्कार मैत्रिणींनो, राखी सप्ताहातली आपली शेवटची म्हणजे सातवी राखी मी करणार आहे. चला तर मग पाहूया त्या राखीसाठी काय काय साहित्य लागतं ते. राखी बनवण्यासाठी हे मी मोती घेतले जांभळ्या रंगाचे पाच नंबरचे, गोल्डन मोती पाच नंबरचे आणि हे तीन तीन नंबरचे आपल्याला चार पाचच मोती लागणार आहेत म्हणून मी थोडेच घेतलेत. आणि तंगूस घेतलाय चार नंबरचा, सुईवर दोरा ओवून घेतलाय, मागे गाठ मारून घेतली. त्याचप्रमाणे राखीसाठी आपल्याला हा राखीचा दोरा मी सुईमध्ये ओवून घेतलाय. दोरा कापण्यासाठी कात्री. चला मैत्रिणींनो, बनवूया आपण राखी. सुईवर चार जांभळे मोती घ्यायचे. तुम्ही कोणतेही मोती वापरू शकता, कोणतंही कॉम कलर कॉम्बिनेशन करू शकता. मी जांभळे घेतले आणि या शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने वरती ओढून घ्यायचे. एक चौकोन तयार करायचा आहे. परत या मोत्यातनं सुई घालून चौकोन घट्ट करून घ्यायचा आहे. सुईवर एक गोल्डन मोती घेतलाय छोटा आणि या मोत्यातनं सुई घालून इथून वरती काढायचे. आता आपण सुईवर तीन जाम सुईवर तीन जांभळे मोती घेतले आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालून वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. सुईवर एक छोटा गोल्डन मोती घेतलाय, या मोत्यातनं सुई घालायची, वरती ओढून घ्यायची. सुईवर तीन जांभळे मोती घेतले आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि वरती ओढून घ्यायची. सुईवर एक छोटा गोल्डन मोती घ्यायचा आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची, बाहेरच्या दिशेने ओढून घ्यायची. सुईवर तीन जांभळे मोती घ्यायचे आणि या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या बाजूने दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि मोती ओढून घ्यायचे घट्ट.
आणि एकदा हा सगळा जरा दोरा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे मोती आहेत ते घट्ट बसतील. हे पहा, आपण आता या कोपऱ्यावर आलोय. आता आपण काय करायचं आहे, तीन गोल्डन मोती घ्यायचे, एक दोन तीन, आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालून ओढून घ्यायची आहे. या वरच्या मोत्यावर यायचं आहे. सुईवर परत तीन जांभळे मोती घेतले आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे, वरच्या दिशेने ओढून घ्यायची. तर आपण या वरच्या मोत्यावर यायचंय. सुईवर गोल्डन मोती घेतलेत, ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि ओढून घ्यायची आहे. तर परत आपण या वरच्या मोत्यावर येणार आहे. सुईवर परत आपण जांभळे तीन मोती घेतलेले आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची. तर परत आपण या वरच्या जांभळ्या मोत्यामध्ये येणार आहे. परत आपण सुईवरती गोल्डन मोती घेतले तीन आणि या जांभळ्या मोत्यातनं सुई दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची. आता आपण जरा इथनं ते फिरवून घेऊ सुई. हे पहा, गाठ मारली आहे मी दोन ठिकाणी आणि आता दोरा कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही दुसरी बाजू करायची आहे. या ही बाजू केली आहे तशीच करायची आहे. आता मी इथनं सुई घालून घेते, या वरच्या मोत्यावर येते. तर आपल्याला तीन गोल्डन मोती घ्यायचे आहेत, एक दोन आणि तीन. आणि ज्या दोऱ्यातनं मोत्यातनं सुई बा-, दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि वरती ओढून घ्यायची. या वरच्या मोत्यावर यायचं आहे. आता तुम्ही काय करा, आता आपण काय केलं इथे दोन वेळा जांभळे मोती घेतलेत आणि तीन वेळा सोनेरी मोती घेतलेत. मग याच्या पुढे तुम्ही तीन जांभळे घ्या, तीन सोनेरी घ्या, परत एकदा तीन जांभळे, परत एकदा तीन सोनेरी घ्या. दो मोत्यांमधनं फिरवून गाठ मारून दोरा कट करून घ्या. पुढे काय करायचं ते मी सांगते. आता काय करायचंय, हा जो आपण दोरा घेतलाय ना राखीसाठी त्याच्यामध्ये मोती येऊन घ्यायचा आहे. गोल्डन मोती, एक जांभळा मोती, एक गोल्डन मोती आणि एक जांभळा मोती.
हे असं निम्म्यावरती आणायचं आहे आपल्याला. जेवढी राखीचा आपल्याला आता बांधण्यासाठी एवढा एवढा राखीचा दोरा पुरेसा आहे. तर आपण आता काय करायचं आहे, या गोल्डन मोत्यातनं सुई घालायची आहे आणि हे जे आपण ओवलेले मोती आहेत ना, इथे राखी आहे आणि इथून या चारही मोत्यातनं सुई घालून घ्यायची आहे. दोरा घट्ट ओढून धरायचा आहे. हे मोती असे वरती ओढून घ्यायचे आहेत आणि इथे आपला दोरा कट करून घ्यायचा आहे. तसंच या या बाजूनी पण करायचं आहे. दोऱ्याला गाठ मारून घ्यायची आहे. साधी गाठ आहे, आपण नेहमी मारतो तशी, पण जरासा मोती ओढून धरायचा आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूनी पण गाठ मारून घ्यायची आहे आणि दोरा सरळ करून घ्यायचा आहे. उरलेला जो दोरा आहे तो कट करायचा आहे. शेव-, शेवटच्या बाजूला पण एक गाठ मारून घ्यायची आहे, नाहीतर तो दोरा उसवतो पूर्ण. हे पहा मैत्रिणींनो, आपली झाली राखी तयार. कशी वाटली तुम्हाला राखी? राखी जर आवडली असेल तर नक्की करून बघा. माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.